ही दृश्य आहेत nashikच्या काठे गल्ली परिसरातली. इथं अनधिकृत दर्गा काढण्याचं काम मध्यरात्री मुस्लिम धर्मगुरू आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आलं. पण अचानक संतप्त जमाव तिथं आला आणि पोलीस अधिकारी आणि पोलीस वाहनांवर दगडफेक सुरू केली. यामध्ये चार अधिकारी आणि जवळपास अकरा पोलीस कर्मचारी जखमी झालेत. यानंतर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. काही जणांना ताब्यात घेण्यात आलंय. यानंतर सकाळी साडेपाच नंतर अनधिकृत दर्गा हटवण्यात आला. सकाळपासून पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. इथला हा अनधिकृत दर्गा हटवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होती. या विरोधात आंदोलनही करण्यात आलं होतं. वक्फ बोर्ड आणि हायकोर्टातही या संदर्भात खटला चालला. कोर्टात दर्गा ट्रस्टला दर्गा कोणतेही पुरावे सादर करता आले नाही. त्यामुळं महापालिकेनं दर्गा अनधिकृत ठरवून पंधरा दिवसांच्या आत पाडण्याची नोटीस बजावली होती. या भागात वाहतूक पुढील तीन दिवस बंद ठेवण्यात आली आहे. पोलिसांनी पंधरा दिवसांपूर्वी सातपीर दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम पाडण्याची नोटीस दिली होती, पण ते बांधकाम हटवण्यात आलं नाही. त्यामुळे पोलीस आणि महापालिकेनं कारवाई केली. कारवाईपूर्वी रात्री दर्ग्यातील धर्मगुरू आणि प्रशासनानं धार्मिक प्रक्रियाही पार पाडली होती. पण दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास इथं जमावानं अचानक पोलिसांवर दगडफेक सुरू केली. यामध्ये अनेक पोलिसांच्या हातापायाला जखमा झाल्यात. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानं पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पळवलं.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण वीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
कायदेशीर मार्गानं कारवाई सुरू असताना जमावाला कुणी भडकवलं याचा तपास आता पोलीस करू शकतात.